बेलदारवाडी या गावामध्ये पोहोचलेलो आहे. आता सध्याच्याच काळात जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे, पाहू शकता. पालेश्वर महादेव म्हणून या मंदिराचं नाव आहे. घनदाट जंगलामध्ये हरवलेला हा कोतवाल दरवाजा आहे. पुरातन वाड्यांचे अवशेष पाहावयास मिळतात. पूर्णपणे रांग आहे वाड्यांची, पाहू शकता. आणि खाली आल्यावरती हा आपल्याला खेड दरवाजा पाहावयास मिळतो. मित्रांनो, महिपतगडावरून आता आपण सुमारगडाकडे आपला ट्रेक चालू आहे. तर नक्की आपल्याला कुठे जायचं हे आपल्याला ठाऊक नाही की उगाच परत चुकामुक नको व्हायला जंगलामध्ये. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये akki ingale vlog's. तर तब्बल 3 ते 4 महिन्यानंतर आपण पुन्हा एकदा निघालेलो आहोत सह्याद्रीमध्ये भटकंती करायला. आणि आज आपल्या भटकंतीतील किल्ले असणार आहेत रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये असणारे महिपतगड, सुमारगड आणि रसाळगड. तर आता आपली गाडी आलेली आहे, संपूर्ण स्वराज्याची टीम आलेली आहे. तर आपल्या प्रवासाला आपण थोड्याच वेळात सुरुवात करतोय.
महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये असलेल्या व पूर्वीच्या जावळीच्या खोऱ्यातील अपरिचित किल्ल्यांची सफर आपण करणार आहोत. महिपतगड, सुमारगड आणि रसाळगड. तर आजच्या भागातील आपला पहिला किल्ला किल्ले महिपतगड. रात्रीचा प्रवास करून आपण महिपतगडाकडे जाणाऱ्या घाटमार्गावरती येऊन पोहोचलो. पहाटेच्या वेळेला घाटामध्ये संपूर्ण धुक्यांची चादर पसरली होती. हे दृश्य अगदी डोळे दिपावून टाकणारे होते.
शिवसकाळ मित्रांनो, पहाटेचे 6 वाजलेले आहेत आणि आता आपण वाडी बेलदारवाडी या गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आता आपल्या रेंज ट्रेकला आपण सुरुवात करतोय.
डोंगराच्या कुशीत वसलेल्या वाडी बेलदार या छोट्याशा गावापर्यंत पोहोचण्यासाठी आत्ताच्याच काही काळात या घाटमार्गाचे नूतनीकरण करण्यात आले आहे.
मित्रांनो, आता आम्ही ट्रेक चालू केलेला आहे. त्या गावापासून एक उजव्या हातालाच रस्ता जातो. हा रस्ता तुम्हाला किल्ल्याकडे घेऊन जातो.
महिपतगडाची उंची 3090 फूट इतकी आहे. गड साधारणपणे 120 एकरांवर पसरलेला आहे. महिपतगडाचा उल्लेख शिवकालीन कागदपत्रांमध्ये येतो. रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यातील संबंधाचे महत्त्व दर्शवणारे या किल्ल्याशी संबंधित एक पत्र उपलब्ध आहे.
मित्रांनो, माझ्या मागे पाहू शकता अप्रतिम असा नजारा आहे. आपण खाली वाडी पाहू शकता छोटीशी. त्या वाडीतून आपण ट्रेक चालू केलेला आणि आता 15 ते 20 मिनटं झाले. तुम्ही ट्रेक चालू केल्यावरती एक तुम्हाला थोडासा सपाट भाग लागतो. त्या भागावरून तुम्ही समोरचा नजारा पाहू शकता. सकाळचा आता एकदम नयनरम्य वातावरण आहे आणि समोरचा प्रदेश पाहू शकता की ढगांची पूर्णपणे चादर पसरलेली आहे.
1676मध्ये महीपतगड स्वराज्यात होता. दसामजी नरसाळा हे गडाचे हवालदार होते. गडाचा इतिहासात फार उल्लेख आढळून येत नाही.
बेलदारवाडी या गावातून आपण ट्रेक चालू केल्यावरती आपण 20 ते 25 मिनिटाचा ट्रेक करून आल्यावरती आपल्याला दोन वाटा लागतात. माझ्या समोर पाहू शकता, एक वाट या उजव्या हाताची आहे आणि एक वाट डाव्या हाताची आहे. तर आपण आपल्याला मंदिराकडे जायचं असल्यास आपण डाव्या हाताची वाट निवडावी. समोरच पाहू शकता एक पहिला किल्ल्याचा महिपतगड किल्ल्याचा पहिला टेहळणी बुरुज आहे. तर त्या बुरुजाकडे आता आपण जात आहोत. तर मित्रांनो, आता आपण टेहळणी बुरुज पाहून झाल्यावरती पुन्हा आपण मंदिराच्या वाटेकडे चाललेलो आहोत. तर मित्रांनो, ज्या दोन वाटा लागलेल्या त्या दोन वाट्यामध्ये आपण डाव्या हाताची वाट पकडून आपण ह्या जागेपर्यंत येऊन पोचतो. इथे आल्यावरती तुम्हाला तीन पायवाटा लागतात, 1, 2 आणि 3. तर ही तिसरी जी आहे डाव्या हाताची पायवाट ती तुम्हाला टेहळणी बुरुजाकडे घेऊन जाते आणि उजव्या हाताची पायवाट जी आहे ती तुम्हाला मंदिराकडे घेऊन जाते. तर टेहळणी बुरुज आपण पाहून आलेलो आहोत, आता आपण मंदिराकडे चाललेलो आहोत मित्रांनो. आणि मंदिराकडे जायची जी वाट आहे ती पूर्ण घनदाट झाडीने वेढलेली आहे. पाहू शकता संपूर्णपणे जंगलाचा भाग आहे आणि या जंगलामधूनच आपण आता ट्रेक करतोय. मित्रांनो, जंगलामधून ट्रेक करत असताना तुम्हाला मध्ये मध्ये काही वाड्यांच्या झोत्यांचे अवशेष इथे पाहावयास मिळतात. माझ्या मागे पाहू शकता. मित्रांनो, फायनली आपण मंदिराच्या इथे येऊन पोहोचलो आहे. समोरच पाहू शकता मंदिर आहे आणि उजव्या हातालाच एक वाडा आहे, वाड्यांचे अवशेष आहेत. पाहूयात आपण वाडा कसा आहे त्या आतमधून, कारण की वाड्याच्या झोत्यांचे अवशेष आता सध्या शिल्लक आहे पूर्णपणे. तर प्रशस्त असा वाडा किंवा एक खोली असू शकते त्या काळी. महादेव मंदिराच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत आणि मंदिराचा आता सध्याच्याच काळात जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. पाहू शकता, पारेश्वर महादेव म्हणून या मंदिराचं नाव आहे. तर दर्शन घेऊयात आता आपण. महादेव मंदिराच्या समोरच एक पुरातन छोटी विहीर सुद्धा आहे.
किल्ल्यावरच्या घनदाट जंगलामधून निरनिराळ्या पक्ष्यांचे मधुर आवाज कानावरती पडत होते.
महादेव मंदिराचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि तिथेच मंदिरामध्ये आपण नाश्ता वगैरे केलेला आहे आणि तिकडेच फ्रेश झालोय. तर महादेव मंदिरापासून तुम्ही समोर याल तर हनुमान मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला तुम्ही इथे दोन समाध्या पाहू शकता. इथे एक समाधी सदृश्य एक बांधकाम आहे आणि समोर या त्याच्या समोर देखील आहे. याच्यावरती तुम्ही मारुतीची मूर्ती कोरलेली आहे, त्याच्या आकारावरून ती मारुतीचीच मूर्ती असावी असा अंदाज लावू शकतो आपण.
घनदाट जंगलामधून प्रवास करून संपूर्ण किल्ला पाहण्याचा अनुभव हा काही वेगळाच असतो.
मित्रांनो, आपण हनुमान मंदिर शोधतो या जंगलामध्ये आणि सकाळचे 8:15 वाजलेत आणि 8:15 वाजता सुद्धा पाहू शकता की वातावरण कसं झालेलं आहे, ते पूर्णपणे अंधार पडलेला आहे. मित्रांनो, माझ्या मागे पाहू शकता घनदाट जंगलामध्ये हरवलेला हा कोतवाल दरवाजा आहे. पूर्णपणे पडझड झालेली आहे. आज फक्त दोन्ही बुरुजांचे अवशेष आणि काही पायऱ्यांचे अवशेष इथे शिल्लक आहेत. पूर्णपणे जंगलात हा किल्ला पूर्णपणे वेढला गेलेला आहे. कोतवाल दरवाजा या दरवाजाचं नाव आहे. महीपतगड जर तुम्ही एक्सप्लोअर करायला याल तर सोबत तुम्ही किल्ल्याचा मॅप ठेवा, कारण की किल्ला बराच मोठा आहे आणि किल्ल्यावरती खूप घनदाट जंगल आहे, त्यामुळे चुकण्याची दाट शक्यता आहे. आणि आपण जे हनुमान मंदिर शोधत होतो ते हनुमान मंदिर देखील आपल्याला सापडलेलं आहे. तर मारुतीरायाचं दर्शन घेऊयात आपण. कोतवाल दरवाजा पाहून म्हणजे दरवाजाचे जे अवशेष आहेत ते आपण पाहून झालेले आहेत आणि जंगलामध्येच गर्द झाडीमध्ये मारुतीरायाची मूर्ती आहे, ती सुद्धा आपण पाहूयात. आणि याच मारुतीरायाचं दर्शन घेण्यासाठी आपण पूर्ण जंगलामध्ये आलेलो आहेत. माझ्या पाहू शकता आजूबाजूला की किती घनदाट जंगल आहे, पूर्णपणे धुकं पसरलेलं आहे चारही बाजूनी. मित्रांनो, किल्ला बराच मोठा आहे, प्रचंड मोठा आहे, पूर्णपणे गर्द झाडीने पूर्णपणे वेढला गेलेला आहे. आणि किल्ल्याच्या ज्या वास्तू आहेत त्या पूर्णपणे चारही बाजूला वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्या आपल्याला शोधाव्या लागतात. तर आत्ता आपण शंकर मंदिर होतं तिकडून आपण पुन्हा आलेलो आहोत आणि आता तुम्हाला मी ते वाट एक्सप्लेन नाही करू शकत, ती एवढ्या वेगवेगळ्या वाटा आहेत. तर तुम्ही याल तर तेव्हा मॅप तुमच्यासोबत घेऊन या आणि त्या मॅपनुसारच तुम्ही किल्ला फिरा. तर समोरच एक पुरातन बांधीव विहीर आहे. ती विहीर पाहून झाल्यावरती आपल्याला इथे एक तलावाचा बंधारा लागतो. बंधाऱ्याच्या तिथे बांधकामाची भिंत छोटी पाहू शकता.
तलाव पूर्ण भरल्यावरती तलावातील पाणी बाहेर जाण्यासाठी केलेली ही सोय.
जी विहीर आहे त्या विहिरीपासून तुम्ही उजव्या हाताच्या वाटेने वरती चालत याल तर जंगलामध्येच तुम्हाला हे पुरातन वाड्यांचे अवशेष पाहावयास मिळतात. पूर्णपणे रांग आहे वाड्यांची, पाहू शकता. आपण पाहूयात आतमध्ये जाऊन. दोन्ही बाजूस पाहू शकता पूर्णपणे झोत्यांचे अवशेष आहेत आणि याची हाईट बघू शकता, याच्यावरती ते अजून वाड्याचं बांधकाम असणार त्या काळी, त्यामुळे याची भव्यता किती असावी त्या काळी याचा आपण फक्त अंदाज लावू शकतो आता. मित्रांनो, ज्या प्रकारे ते इकडे लाईन होती त्या प्रकारे तशाच लाईनी तशाच वाड्यांचे अवशेष पूर्णपणे त्याही बाजूस आहेत. म्हणजे असंख्य वाड्यांचे अवशेष आहेत इथे. गर्द झाडीमध्ये पूर्णपणे हे अवशेष लपले गेलेले आहेत. उद्ध्वस्त वाड्यांचे अवशेष आपण पाहून झाल्यावरती त्याच वाटेने तुम्ही समोर याल तर समोर तुम्हाला गणपती आणि मारुतीरायाची मूर्ती आहे आणि त्याच्याच समोर इथे चुन्याचा घाणा जो असतो त्याच्यासाठी जे चाक वापरलं जातं ते चाक सुद्धा इथे ठेवण्यात आलेलं आहे. मूर्तींचं आपण दर्शन घेऊयात. मित्रांनो, मारुती मंदिर आणि गणपती मंदिराच्या समोर जे आपल्याला ह्या पुरातन पायऱ्या दिसतात, हा पायरी मार्ग आहे तो खेड दरवाजा द्वारे जर तुम्ही याल तर तो खेड दरवाजा मार्गे तुम्ही किल्ल्यावरती प्रवेश करू शकता. तर आपण खेड दरवाजा पाहूयात. त्याच पायरी मार्गाद्वारे आपण खाली आलेलो आहोत आणि खाली आल्यावरती हा आपल्याला खेड दरवाजा पाहावयास मिळतो. अतिशय उत्तम प्रकारे याचं संवर्धन करण्यात आलेलं आहे. ज्या कुठल्या संस्थांनी हे संवर्धन कार्य केले आहे ते अप्रतिम आहे, कारण की आत्ताच्याच काळात हे संवर्धन झालेलं असावं, कारण की या कामावरून लक्षात येतं, कारण की पूर्णपणे हे मातीने पूर्णपणे भरलं गेलेलं असावं आधी, कारण की पूर्णपणे अवशेष दिसत आहेत, कारण की हे झाकले गेलेले होते, ते आत्ताच्याच काळात उलगडण्यात आलेले आहेत. तर खेड दरवाजा हा पाहू शकता. मित्रांनो, महिपतगड आपण संपूर्णपणे उतरलेलो आहेत. आम्हाला जितकं शक्य झालं तितकं आम्ही एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आत्ता आपण महिपतगड उतरून आपला सुमारगडाकडे आता प्रस्थान करतोय. हा पाहू शकता, हा पूर्णपणे संपूर्णपणे महिपतगड आहे आणि महिपतगड आपण पूर्णपणे एक्सप्लोअर करून पुन्हा उतरलेलो आहोत. आणि
तो सुमारगड आहे. ही जी डोंगर रांग आहे त्याच्या मागे जो तुम्हाला डोंगर दिसतोय तो सुमारगड आहे. तर सुमारगडाचा आता आपण प्रवास चालू करूयात.
मित्रांनो, महिपतगडावरून आता आपण सुमारगडाकडे आपला ट्रेक चालू आहे आणि ते बेलदारवाडी जे गाव आहे तिथून खाली दरीत खाली उतरण्यासाठी एक मळलेली पायवाट आहे. त्या पायवाटेने आपण सरळ चालत आलो आहे. तुम्ही सरळ याल तर तुम्हाला पायवाट कंटिन्यू लागेल. तर ह्याच वाटेने आपल्याला समोर तिकडे सुमारगडाकडे जायचं आहे आणि समोरचा नजारा सुद्धा पाहू शकता.
महिपतगड उतरून आमची पावले वळाली ती सुमारगडाच्या दिशेने. सुमारगडाच्या दिशेने चालत असतानाच उजव्या हाताला ही धुक्यांची चादर पाहून मन अगदी भारावून गेले.
मित्रांनो, डोंगराचा चढ उतार करत करत आमचा प्रवास सुमारगडाचा चालू आहे आणि टार्गेट आम्हाला समोर दिसतंय सुमारगड. तिकडे आम्ही चाललेलो आहोत. अजून किती चालायचं आहे माहिती नाही, फक्त सुमारगड समोर दिसतोय तो आपल्याला तिकडे आपल्याला लवकरात लवकर पोहोचायचं आहे. तर प्रवास आमचा शेवटपर्यंत नक्की पहा कसा होतोय ते. या जंगलामधून आम्ही चाललो आहे आणि जंगलामध्ये एका पॉईंटला आल्यावरती आमचा अर्धा ग्रुप पुढे गेलेला आहे, अर्धा ग्रुप मागे आहे आणि आम्ही 2-3 जण इथे मध्ये जंगलात थांबलो आहे, कारण की एका वाटेने समोर आलो आहे आणि एका वाटेवरती येऊन अशा 3-4 वाटा फुटत आहेत. एक इकडे वाट जाते, एक ह्या साईडला जाते, एक खालच्या बाजूला जाते. तर नक्की आपल्याला कुठे जायचं हे आपल्याला ठाऊक नाही की उगाच परत चुकामुक नको व्हायला जंगलामध्ये. त्यामुळे आपण थांबूया थोडा वेळ इथे. काय केसरकर? केसरकर पण दमलाय पूर्ण. आम्हाला रस्ता मिळालेला आहे आणि मागे त्या 3 झोपड्या लागतात, त्या झोपडीच्या बाजूनीच पायवाट आहे, त्या पायवाट पकडूनच आपल्याला सुमारगडाकडे जायचं आहे. आणि जागोजागी जंगलामध्ये तुम्हाला झाडांमध्ये ह्या अशा बँड लावलेले दिसतील झाडांमध्ये आणि काही दिशादर्शक फलकसुद्धा आहेत. आम्हाला मध्ये ते चुकामुक झाली त्यामुळे दिसले नाहीत, पण जर तुम्ही याल ते दिशादर्शक फलक आणि हे रिबिन्स फॉलो करत जंगलांमधून किल्ल्याकडे जावा.
मित्रांनो, महिपतगडाचा प्रवास कसा वाटला हे नक्कीच कळवा व महिपतगडापासून सुमारगडापर्यंतचा केलेला पायी प्रवास हा पुढच्या भागात नक्कीच पहा. तर भेटू लवकरच.